जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बीजारोपण व वृक्षारोपण उपक्रमाला भरभरून प्रतिसाद. जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्था व पर्यावरण संरक्षण गतिविधी मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या बीजारोपण ते वृक्षारोपण उपक्रमास शासन दरबारी मान्यता मिळाल्याने हा महापालिकेचा उपक्रम झालाय. समाजातील शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था व नारी शक्तीचाही पाठिंबा मिळू लागलाय. कार्यक्रमापूर्वी सुनैना गोरे यांनी सर्व उपस्थित महिलांना गोड चिंच व एक एक कागदी कप दिला व प्रत्येकीने या चिंचोक्याचं रोप घरून करून आणावे असे आवाहन केले. आता ही चळवळ न राहता बीजारोपण ते वृक्षारोपण ही लाईफस्टाईल बनेल असे मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर ताटे यांनी सांगितले. वृक्षारोपण केलेल्या झाडांची निगा राखण्यातील प्रमुख अडसर म्हणजे आपलेपणाची कमतरता. ही या स्वतःच बीजारोपण करून वाढवलेल्या रोपांमुळे नाहीशी होईल. आपुलकीने स्वतःच्या कुटुंबातील सदस्य असल्यासारखे आपण जपणूक करू असा विश्वास सुधीर गोरे यांनी व्यक्त केला. या उपक्रमामुळे मनात कसे बीजारोपण होते, निसर्गाबद्दल कशी ओढ वाटते याचे स्वानुभव राजेंद्र थिटे यांनी सांगितले. नारी शक्तीचे पाठबळ व प्रत्यक्ष सक्रिय सहभाग कोणतेही कार्य तडीस नेण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आपण स्वतः आपला विचार करत नाही तर घराचा, कुटुंबाचा व सभोवतालच्या परिसरासाठी काम करणे हे आपल्याला उपजतच असते. आपण सारे मिळून या कार्यात सहभागी झालो आहोत. आता पर्यावरण प्रदूषण रोखण्यात आपण यशस्वी होणारच. माननीय उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांनी महिलांना मार्गदर्शन करताना असा विश्वास यावेळी व्यक्त केला. केळकर योग वर्गाच्या अंजली केळकर यांनी बीज संकलनबद्दल व कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. पर्यावरण संरक्षक गतिविधी मिरज संयोजक केळुसकर, निसर्गप्रेमी जोशी व जीवनरक्षक संस्थेचे सेक्रेटरी राकेश तामगावे उपस्थित होते. बाळासाहेब केळुसकर, निसर्गप्रेमी जोशी, राजेंद्र थिटे, कविता मोरे, तेजश्री सन्मुख, मधुरा कुलकर्णी, लता पोरे, मंजुळा तुबाकी, स्मिता पोरे, हर्षला जाधव, रमा केशव उपस्थित होते.
पहिलं पहिलं बीजारोपण आपल्या ह्याचं आज झालेलं आहे. आता आता ह्याच्या पुढे आपण काय करायचं, ह्या साईडला जे दिसतंय ना, फारसा खोल खड्डा न करता वरच्यावर बी टाका आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यावर माती नंतर पसरून घेऊया. प्रत्येकाने खड्डा करायची आता गरज नाही. आपण हे हे करून घेतलंय, त्याच्यावर नुसत्या बिया हा प्रेस केल्या तरी टाकतील, असे पसरून टाकल्या तरी चालतील.
नुसते असे प्रेस केलं तरी सर.
प्रेस करा, प्रेस.
प्रे- हा प्रेस नाही करायचं, त्याच्यावर हे टाकायचं.
ते प्रेस करून घ्या प्रत्येकाने असे.
हा.
नाही मॅडम, नुसते बघा असं, हे बघा.
एक व्यक्ती एक झाड असं आहे, ते आता ते जुनं झालं, एक व्यक्ती अनेक झाडं किंवा अनेक बिया, हजारो बिया असा काहीतरी आपण करू. आणि त्याप्रमाणेच आज न मोजता मुठी मुठीनं आपण आज बिया पेरलेल्या आहेत इथे. आणि सगळ्यांची अगदी प्रेमाने पेरल्यामुळं सगळेच बियाचं वृक्षामध्ये रूपांतर होणार हे निश्चित आहे. फक्त ही मोहीम इथंच न थांबता घरापासून आपल्या ही दर आठवड्याला, दर महिन्याला असं सुरू राहू द्या, एवढंच मी आज सांगते.
नाही, मला परवा आधी मी सुधीर गोरेकडे गेले ना, तेव्हा मला पण वाटलं की आपल्या इथे जागा रिकामी आहे, आमच्या बायका आहेत ह्या करणाऱ्या आणि उत्साही आहेत तशा, म्हणजे उत्साहाने करतात सगळ्या. म्हटलं आपणही एक करू, एका लावली ती एक पाचशे, एक शंभर दोनशे तरी येतील ना ह्यातली झाडं, मग आपण ते करूया काहीतरी. आणि
मिरजेचं कोकण करू आपण.
छान छान.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.